आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli news. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील तमाम भारतीय जनता पार्टी व 18 पगड 12 बलुतेदार लोकांना एक विनंती करत आहे. भारतीय जनता पार्टी ही शेडजी आणि भटजींचा पक्ष आहे. तो आता घराणेशाही व प्रस्थापितांचा व भांडवलदारांचा पक्ष झाला आहे. त्यामुळे जर तुम्हाला तिकीट नवळत असेल तर तुम्ही प्रथम भारतीय जनता पार्टीच्या सर्व त्या शीटा पाडा. येणाऱ्या निवडणुकीत हा पिक्चर रिलीज करा, तरच भारतीय जनता पार्टीचा व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री भपक आणि लबाड भांडवलशाही व घराणेशाहीचा एजंट चंद्रकांत पाटील याचा माज उतरवा. याला कुठल्याही मतदारसंघात फिरू देऊ नका, तरच तुम्ही भविष्यात आमदार, खासदार, नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये निवडून जाल व तुमचा चमत्कार दाखवा, नाहीतर हिसका दाखवा. नुसतं झडून मी निष्ठावंत आहे, माझ्यावर अन्याय होतोय असे म्हणत राहाल तर तुमचा कोणीही विचार करणार नाही. देवा सोन्याळकर, भाजप युवा मोर्चा सांगली जिल्हा सरचिटणीस, संघटन महामंत्री व हिंदवी स्वराज प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष.
जय शिवराय. मी देवा सोन्याळकर. तमाम सांगली जिल्ह्यातील आणि जिल्ह्याच्या बाहेरील सर्व त्या भारतीय जनता पार्टीच्या मूळच्या लोकांना किंवा ज्या लोकांच्यावरती भारतीय जनता पार्टीत अन्याय होतोय ह्या लोकांनी एक माझा सल्ला महत्त्वाचा ऐका आणि नाही ऐकायचा तर सोडून द्या. तुमच्यावरचा कधीही भारतीय जनता पार्टी तुमच्यावर दयाधर्म करणार नाही, कारण त्यांना फक्त प्रस्थापित लोकांना वर घ्यायचं आहे आणि त्यांचं राजकारण, त्यांची घराणेशाही टिकवायची आहे. त्यामुळे आता असं रडत बसून किंवा त्यांच्या पुढं भीक मागून किंवा आमच्यावर अन्याय होतोय आणि आम्हाला तुम्ही उमेदवारी डावलत आहे तर आणि तुम्ही आम्हाला पक्षात विचार करत नाही, हे सर्व आता नाटक बंद करा. कारण ह्यानं तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं काहीही साध्य होणार नाही. कारण भारतीय जनता पार्टीला ज्यांनी हिनवलं शेडजी आणि भटजीचा पक्ष म्हणून, तेच आता लोक ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश देऊन त्यांचा सन्मान करून त्यांना उमेदवारी देत आहे, त्यांची घराणेशाही टिकवत आहे. भारतीय जनता पार्टीचा मेन म्हणजे सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील हा भडवागिरी करणारा, दलाली करणारा आहे. याच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. हा फसवणूक करणारा पालकमंत्री आहे आणि भारतीय जनता पार्टीत त्याला जे त्याच्या सल्ल्यानुसार चालतंय, तर त्याला हिसका दाखवायचा असेल आणि भारतीय जनता पार्टीला हिसका दाखवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी व 18 पगड 12 बलुतेदार लोकांनी, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व 18 पगड जाती ज्या हिंदू आहेत त्या सर्वांनी, आता मुसलमान देखील हिंदूच आहे, ह्या सर्वांनी आता भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व सीटा पाडा, तर तुम्हाला कुठंतरी त्याचा म्हणजे तुमच्यावरचा अन्याय दूर होईल. तुम्ही जर उद्या त्यांचे झेंडे घेऊन त्यांना निवडणुकीसाठी सगळ्यात पुढे मिरवत असून त्यांना जर निवडून आणत असशीला तर ते भारतीय जनता पार्टी आणि 18 पगड जातीच्या लोकांच्यावरती होणारा अन्याय कधीही थांबणार नाही. त्यासाठी प्रथम जे काँग्रेस राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आले त्यांना प्रथम पाडा आणि त्यांच्या घराणेशाही संपवा, तर हा भारतीय जनता पार्टीला साक्षात्कार होईल. अन्यथा तुम्ही सारखं ह्याच्या कार्यालयात गेलो, कोण रडतंय, कोण उमेदवारीसाठी हे करतंय, तुमचा विचार केला जात नाही. कारण त्यांना आता भांडवलदार लोक, घराणेशाहीची लोक हे भारतीय जनता पार्टीचं मूळ केंद्रस्थान आहे. मग तुम्ही उगाच वेळ कशासाठी घालता? माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मी गेली 40 वर्ष भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता असताना मी अनेक आंदोलनं जत तालुक्यात उभा केली, सांगली जिल्ह्यात उभा केली, पण भारतीय जनता त्या अनेक आंदोलनामध्ये माझ्यावर केसेस दाखल झाल्या. त्याच्यामध्ये मग ओबीसीच्या बाजूला न्याय मिळावा म्हणून लढलो, त्याच्यावरती माझ्यावरती उमदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंद झाले. जत सारख्या शहरामध्ये विजेचे लाईट बिल नागरिकांना जादा येतात म्हणून MSCBला टाळा ठोका आंदोलन केलं, त्याच्यामध्ये गुन्हे नोंद झाले. आणि प्रथम सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात उमदीच्या शेवटच्या बाँड्रीपर्यंत पाणी मिळावं म्हणून मी स्वतः जतच्या गांधी चौकात पुतळे जाळले होते. त्यावेळेला माझ्यासह गौतम आयवळे असतील, जत शहरातील तरुण वर्ग, ह्या सर्वांच्यावरती गुन्हे नोंद झाले होते. 10-10 वर्षे कोर्टाच्या केसेस दाखल, तारखा सुरू झाल्या. पण अशा वेळेला भारतीय जनता पार्टीनं फक्त आम्ही एक हिंदू धर्माचे आहोत म्हणून आम्हाला पूर्णपणे साईडला केलं, डावललं. आज जतसारख्या शहरामध्ये 2 ते 3 वेळा धनगर समाजाचा आमदार झाला, पण आज जत शहरामध्ये ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये धनगर समाजाच्या सीटा किती पडल्या हे जतकरांनी साक्षात्कार बघावा. कारण जर आमदार तिथं 2-3 वेळा धनगर समाजाचा होत असेल तर आणि तिथं धनगर समाजाच्या सीटा पडत असेल आणि जिथं वसतिगृह आहेत त्या वस्ती तिथं देखील धनगर समाजाच्या मुलांच्यावरती अन्याय होत असेल, त्याच्यामध्ये समता हायस्कूल आहे उमदी, असे कित्येक वसतिगृह आहेत, तर तिथं आजपर्यंत धनगर समाजानं कधीही आवाज उठवला नसताना आता जतसारख्या शहरामध्ये धनगर समाजाचे जर शिटा पडत असतील तर ह्याच्याबाबत धनगर समाजाने जागरूक राहून विचार करावा. तसेच आत्ता भारतीय जनता पार्टी ही शेडजी आणि भटजीचा तर पक्ष आहेच, पण आत्ता प्रस्थापित आणि घराणेशाही भांडवलदारांचा पक्ष झालेला आहे. त्याच्यामुळे आत्ता भारतीय जनता पार्टी आणि 18 पगड 12 बलुतेदार लोकांनी वेगळा विचार करून मी देवा सोन्याळकर आपणास काही सल्ले देणार आहे. त्याच्यामध्ये माझं ऐका आणि नाही ऐकला तर तुमच्या चुकीला मी हे करू शकत नाही, न्याय देऊ शकत नाही. पण माझं ऐकलं तर तुम्हाला न्याय मिळेल. येणाऱ्या निवडणुकीत ह्या सांगली जिल्ह्याचे कर्तबगार म्हणजे मोहनराव कदम शेठ, पतंगराव कदम घराण्याची एकनिष्ठ राहूया, त्यांना साथ देऊया आणि विक्रमदादा सावंत ह्यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने 18 पगडच्या लोकांनी माझ्यासोबत एकत्रित राहिल्यास मी विक्रमदादांना स्वतः ह्याबाबत बोलतो, मोहन शेटना बोलतो, विश्वजित कदम साहेबांना बोलतो आणि आपण सर्वांनी आता काँग्रेसमध्ये प्रवेश करूया आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली संघटनात्मक बळकट करूया आणि आपण आता झेंडा काँग्रेसचा घेऊन येणाऱ्या जिल्हा परिषद असू देत, मार्केट कमिटी असू दे, पंचायत समिती असू दे, या सर्वच्या सर्व येणाऱ्या निवडणुका, विधान परिषद आपण एकत्रित आता काँग्रेससोबत राहूया एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
MH10 Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.